आज खंडेनवमी, आज शस्त्रपूजा असते. तर आज तारीख आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आमच्या घरातली शस्त्रपूजा कशा पद्धतीत करतात ते आपण बघूया. आपली शस्त्र जे असतात घरात, जे रोज आपण व- वापरतो, ती शस्त्र घ्यायची आणि स्वच्छ धुवायची. तर कोणती कोणती शस्त्र येतात? तर कात्री येती, पक्कड येती, सवाना येतो, नंतरनं पेन असतो, हातोडी असती, नंतरनं विळती असती, कोयता असतो, खुरपा असतं. तुम्ही जे काही तुमच्या घरात हत्यार वापरता ते तुम्ही पूजायचं असते. तर काही जण हे बरेचसे इलेक्ट्रॉनिक वस्तू पण पुजतात काही जण, कारण की ती आपण वापरत असतो ना, त्यामुळं त्याची पूजा ही करायची असते. तर आज आपण कशा पद्धतीने पूजा करायची ते बघूया. तर एक स्वच्छ वस्त्र घ्यायचं लाल कलरचं नवीन, ते अंथरायचं आणि आपली जी सगळी शस्त्र असतात ती स्वच्छ साबण लावून धुवायची आणि नंतरनं ती पुसून घ्यायची. पुसल्यानंतरनं त्याला व्यवस्थित ती मांडायची वस्त्रांवर आणि त्याला हळद कुंकू व्हायचं आणि नंतरनं फुलं व्हायची. त्याच्यासमोर एक छानपैकी अशी रांगोळी काढायची. बघा, मी तिथं रांगोळी काढलेली आहे, श्री खंडेराया नमहा किंवा खंडेनवमी असं रांगोळी छानपैकी काढायची. नंतरनं उदबत्ती घ्यायची आणि उदबत्ती ओवाळायची. त्यानंतरनं दिवा असतो तो तो दिवा समोर लावायचा आणि आपल्या घरात जो नैवेद्य असतो तो दाखवायचा नैवेद्य आणि नारळ वाढवायचा. अशा तऱ्हेनं आपले खंडेराया म्हणजे आपले जे शस्त्र असतात घरातली ती पूजा करायची आणि मनोभावी त्याची पूजा करायची असते. तर अशा तऱ्हेनं आपण हे पूजा केलेली आहे आणि इथं मी नारळ वाढवत आहे. तर.